अवैध धंद्यांवर गुन्हे शाखेचा मोठा धडक छापा, बारा आरोपी अटकेत, लाखोंचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. संगमनेर शहर, मिरजगाव आणि लोणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये छापे टाकून तब्बल नऊ ठिकाणी कारवाई करण्यात आली. या मोहिमेत बारा आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले असून चार लाख पंचवीस हजार सहाशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर छाप्यात दारूची अवैध वाहतूक, जुगार तसेच मावा विक्री करणाऱ्या आरोपींवर कारवाई झाली आहे. यामध्ये दारू व वाहने, रोख रक्कम तसेच मावा असा मोठा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.